काय लोक मला विचारतात की कोण आहेत अण्णाभाऊ साठे? त्या महारथींना माझं सांगणं आहे की कार्ल मार्क्स आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने ज्वलंत झालेली धगधगती मशाल म्हणजे डॉक्टर अण्णाभाऊ साठे. देव, ईश्वर आणि धर्म याला फाट्यावर मारणारे व्यक्तित्व म्हणजे अण्णाभाऊ साठे. आपल्या शब्द सामर्थ्याने इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेची चिरफाड करणारा शब्दप्रभू म्हणजे अण्णाभाऊ साठे. आणि आपल्या हलगीच्या तालावरती या ब्राह्मणी व्यवस्थेला तंथन नाचवणारा शाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे. आणि आपल्या पवाड्यातून, आपल्या गीतातून ह्या भांडवलशाहीचा मुर्दा पाडणारा एक योद्धा म्हणजे अण्णाभाऊ साठे. आणि एवढंच काय, तर रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गाणारा शिवशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे. आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला आपला गुरु मानणारा व्यक्तित्व म्हणजे अण्णाभाऊ साठे. अशा या महान विभूतीला, महान व्यक्तित्वाला मी त्रिवार वंदन करतो आणि जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय अण्णाभाऊ साठे, जय भारत.
मागाचं हे जगावं, भीमाच्या चरणी लागावं.